havaman mahtvache mudde. प्रस्तुत पाठ हवामान यामध्ये भारताचे व ब्राझीलचे हवामान यावर परिणाम करणारे घटक कोणते, कमाल व किमान तापमानाचे प्रदेश, पर्जन्यासाठी उपयुक्त असलेले वारे व वाऱ्यांची नावे, दिशा, हवामानावर परिणाम करणारे अक्षवृत्त, पर्जन्य ऋतूचा कालावधी, पर्जन्य छायेचा प्रदेश, किनारी प्रदेशातील व्यापारी वाऱ्यांची स्थिती, विविध विभागातील हवामानात आढळणारे वैविध्य यांसारख्या घटकांचा परामर्श घेतला आहे. भारताचे हवामान हे मोसमी वाऱ्या किंवा मान्सून स्वरूपाचे असून देशाच्या मध्यातून गेलेल्या कर्कवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूपाने पडत असल्याने येथील सरासरी वार्षिक तापमान अधिक आढळते. भारतीय हवामानात वैविध्यता आढळते कारण देशाचे अक्षवृत्तीय स्थान आणि समुद्र सपाटीपासूनची उंची याशिवाय हिंदी महासागर व हिमालय पर्वताच्या देशाच्या हवामानावर आणि मान्सून निर्मितीवर पडलेला प्रभाव होय. भारतातील किनारपट्टीलगतच्या प्रदेशातील हवामान हे दमट आढळते. याशिवाय अधिक पर्जन्यमान हे प्रामुख्याने गोवा, पूर्व हिमालय, पश्चिम घाट येथे आढळत असून कमी पर्जन्यमान असणाऱ्या प्रदेशामध्ये पूर्व महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार या राज्यांचा समावेश होतो. भारतातील पश्चिम बंगाल, बिहार, पूर्व महाराष्ट्रामध्ये मध्यम पर्जन्य प्रमाण आहे. सामान्यतः भारतात नैऋत्य मान्सून वारे आणि ईशान्य मान्सून वाऱ्यांपासून पर्जन्य मिळते. भारतीय हवामानशास्त्र विभागाने भारतामध्ये उन्हाळा, पावसाळा, मान्सून परतीचा आणि हिवाळ्याचे ऋतू मांडले आहेत. मोसिनराम, जिल्हा खासी, मेघालय येथे सर्वाधिक पर्जन्यमान अकरा हजार आठशे बहात्तर मिलीमीटर व चेरापुंजी येथे अकरा हजार सातशे सत्याहत्तर मिलीमीटर पर्जन्यवृष्टी होते. ही ठिकाणे संपूर्ण जागतिक स्तरावर अधिक पर्जन्यवृष्टी देणारी आहेत. या उलट पश्चिम राजस्थानमधील जैसलमेर हा सर्वाधिक कोरडा भाग असून येथील वार्षिक सरासरी पर्जन्यमान हे एकशे वीस मिलीमीटर इतके कमी असते. कारगिल येथे हिवाळ्यातील तापमान वजा अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस असते. या उलट राजस्थानमधील गंगानगर येथील तापमान जूनमध्ये पन्नास अंश सेल्सिअसपर्यंत वाढते. ब्राझीलचे हवामान. ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार अधिक असल्याने येथे हवामानात वैविध्य आढळून येते. उदाहरणार्थ विषुववृत्ताजवळ उष्ण हवामान तर मकरवृत्ताच्या दक्षिणेकडे समशीतोष्ण हवामान असते. या ठिकाणी ऋतूनुसारही वैविध्य आढळते. ब्राझीलच्या किनारी प्रदेशालगत वाऱ्यांचे ऊर्ध्व दिशेने वहन होत असते. तसेच येथे व्यापारी वाऱ्यांच्या एकत्रीकरणाचा पट्टा क्षीण असल्याने व आवर्ताची निर्मिती होत नसल्याने वादळेही क्वचित होतात. ब्राझीलचा बहुतांश भाग उष्णकटिबंधातून येतो. तसेच ब्राझीलच्या उत्तरेकडील भागात विषुववृत्त जात असल्याने येथे तापमान जास्त आढळते.
ब्राझीलमध्ये ॲमेझोनास, रिओ ग्रांडे दो सुल हे जास्त पर्जन्याचे प्रदेश असून सांता कॅटरीना, पोरोइमा हे मध्यम पर्जन्याचे प्रदेश व अलाग्वास, पाराइबा, पर्नाब्युको, टोकॅन्टिन्स, रिओ ग्रांडे दो नॉर्तो हे कमी पावसाचे प्रदेश आहेत. ब्राझीलच्या उत्तर किनारी भागात सम हवामान आढळते, तर पॅराग्वे, पॅराना खोऱ्यात सरासरी तापमान कमी आढळते. ब्राझीलमध्ये ईशान्य व आग्नेय दिशेने वारे येतात. तसेच येथील पर्जन्य ऋतूचा कालावधी सामान्यतः सप्टेंबर नोव्हेंबर ते मार्च ते मे असा असतो. ब्राझीलमधील मॅनॉस शहराची वार्षिक सरासरी तापमान कक्षा ही किमान तेवीस अंश सेल्सिअस ते कमाल तेहतीस अंश सेल्सिअस इतकी असते. रिओ दी जनेरिओ येथील हवामान दमट परंतु तुलनेनं सौम्य स्वरूपाचे असते. हे झाले या धड्याचे मुख्य मुद्दे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या धड्याचे महत्त्वाचे मुद्दे हवे असेल तर मला कमेंट करून सांगा आणि असं सपोर्ट करत राहा. धन्यवाद.